shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ दे हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे आठ मार्च दोन हजार चोवीस, वार शुक्रवार आणि आज आहे महाशिवरात्री. प्रत्येक महिन्यात शिवरात्री तिथी येते, पण फेब्रुवारी किंवा मार्च महिन्यामध्ये आलेली महाशिवरात्र ही महत्त्वाची मानली जाते. माघ महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला महाशिवरात्री साजरी केली जाते. असं म्हणतात की या दिवशी प्रत्येक शिवलिंगामध्ये साक्षात भगवान शिवांचा वास असतो. म्हणूनच आपल्याला भगवान शिवांना अर्थात महादेवांना प्रसन्न करून घेण्यासाठी अनेक उच्च कोटीच्या सेवा व उपासना करायच्या आहेत. यासोबतच त्यांची विशेष कृपा प्राप्त करून घेण्यासाठी काही उपायही करायचे आहेत. तर असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये तुम्हाला संध्याकाळी कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्यामुळे तुमच्या घरातील वास्तुदोष, नकारात्मकता, तुमच्या आयुष्यामध्ये येणाऱ्या सर्व अडचणी, दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होईल. आज मी तुमच्यासोबत चार उपाय शेअर करणार आहे. तुमच्या समस्येनुसार तुम्हाला जो योग्य उपाय वाटतो तो उपाय तुम्ही करू शकता. तर बघा, संध्याकाळी कापुरासोबत जी वस्तू जाळायची आहे ती वस्तू कोणती आहे, त्या वस्तूचं नंतर तुम्हाला काय करायचं आहे ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. महाशिवरात्रीचा सण हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी भगवान शिवांचा देवी पार्वतीशी विवाह देखील झाला होता. त्यामुळे पती पत्नीच्या नात्यामध्ये गोडवा निर्माण व्हावा यासाठी हे विशेष उपाय केले जातात. तर बघा, संध्याकाळी कापुरासोबत जी वस्तू तुम्हाला जाळायची आहे त्यातला पहिला उपाय जो तुम्हाला करायचा आहे ती घरामध्ये असलेली नकारात्मकता, वास्तुदोष, ज्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये अडचणी येत राहतात. बघा, तुमचे पती खूप कष्ट करत असतील, मेहनत करत असतील, तरी देखील त्यांच्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं तसं फळ मिळत नसेल, त्यांची प्रगती होत नसेल. यासोबतच तुमची मुलं अभ्यास करताय तरी देखील त्यांना एखाद्या स्पर्धात्मक परीक्षेमध्ये यश मिळत नसेल तर त्यांच्या कष्टासोबत, मेहनतीसोबत नशिबाची साथ मिळावी म्हणून महाशिवरात्रीच्या या शुभतिथीवरती हा उपाय करून बघा. त्यांच्या मार्गामध्ये येणारे सर्व अडथळे दूर होतील आणि त्यांची प्रगती व्हायला लागेल. यासोबतच घरामध्ये जर एखादी व्यक्ती सतत आजारी राहत असेल, तिचा आजारपण काहीही केल्या दूर होत नसेल, त्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. यामुळे त्याचं आजारपण देखील हळूहळू दूर व्हायला लागेल. विशिष्ट तिथींवरती केलेले उपाय हे नेहमी शीघ्र फलदायी असतात. याचा त्वरित परिणाम तुमच्या घरामध्ये दिसून येतो. तर हा जो उपाय आपल्याला करायचा आहे संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस करायचा आहे. दिवे लागण्याची वेळ ही लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते. देवी लक्ष्मी जी आहे ती आपल्या घरामध्ये असलेली नकारात्मकता घालवते आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी घेऊन येते. यासोबतच आज महाशिवरात्री असल्यामुळे पहिल्या प्रहराची जी सुरुवात आहे ती संध्याकाळी साडेसहापासून होणार आहे. त्यामुळे याच काळात तुम्हाला हा उपाय करायचा आहे. यासोबतच जर तुम्हाला संध्याकाळी पहिल्या प्रहरामध्ये हा उपाय करणं शक्य नसेल तर चार प्रहर जे आहेत त्या चार प्रहराच्या काळामध्ये हा उपाय नक्की करून बघा. या काळामध्ये महादेवांची जी ऊर्जा आहे ती जागृत स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये असते. त्यामुळे ज्याही सेवा उपासना तुम्ही घरामध्ये कराल त्याचं तुम्हाला शीघ्र फळ मिळतं. तर बघा, हा जो उपाय आपल्याला करायचा आहे यासाठी आपल्याला संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस महादेवांवरती रुद्राभिषेकाची सेवा झाल्यानंतर मग करायचा आहे. बघा, आपल्या देवघरातील दिवा प्रज्वलित असायला हवा. त्यानंतर धूप अगरबत्ती लावून घ्यायची.
तुळशीसमोरील दिवा प्रज्वलित करायचा, तिथे देखील धूप अगरबत्ती लावायची आहे. आणि हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक मातीचं भांडं घ्यायचं आहे किंवा पंती घ्यायची आहे. आता या पंतीमध्ये किंवा मातीच्या भांड्यामध्ये आपल्याला अख्ख्या अख्ख्या अखंड अक्षदा घ्यायच्या आहेत. त्यावरती सात भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर नसेल, साधा कापूर वापरला तरीही चालेल. त्याचबरोबर आपल्याला अजून काही वस्तू लागणार आहेत, तर त्यासाठी तुम्हाला चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहेत. काळे तीळच घ्या, पांढरे तीळ या उपायासाठी चालणार नाहीत. त्यानंतर चिमूटभर आपल्याला पिवळी मोहरी घ्यायची आहे. जर घरामध्ये पिवळी मोहरी नसेल तर स्वयंपाकघरामध्ये आपण जी काळी मोहरी वापरतो ती चिमूटभर आपल्याला या उपायासाठी घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला काळे उडीद घ्यायचे आहेत. तर हे उडीद घेत असताना किती उडीद घ्यायचे आहेत तर बघा, सात अख्खे काळे उडीद आपल्याला या उपायासाठी लागणार आहेत. त्यासोबतच आपल्याला तीन अख्ख्या लवंगा आणि तीन वेलची घ्यायच्या आहेत. आता आपण जो भीमसेनी कापूर घेतलेला आहे त्यावरती ह्या सर्व वस्तू ठेवायच्या आहेत. आता यातली एखादी वस्तू तुमच्या घरामध्ये नसेल तर जेवढ्या वस्तू घरामध्ये आहेत तेवढ्यांचा वापर करा, पण जर शक्य झालं तर काळे उडीद आणि काळे तीळ आवर्जून वापरा, कारण यामुळे घरामध्ये असलेली नकारात्मकता संपूर्णपणे नष्ट होते. आज महाशिवरात्री आहे, यासोबतच आज शुक्रवार देखील आहे आणि प्रदोष देखील आहे. त्यामुळे ह्या सर्व वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला देवघरासमोर प्रज्वलित करायच्या आहेत. प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला आज महाशिवरात्री असल्याने ओम नमः शिवाय या मंत्राचा जास्तीत जास्त जप करायचा आहे. त्यानंतर ते मातीचं भांडं आपल्या देवघरावरून ओवाळून घ्यायचं आहे आणि घराच्या कोपऱ्यानं कोपऱ्यामध्ये हे मातीचं भांडं फिरवायचं आहे. फिरवत असताना सांगितल्याप्रमाणे ओम नमः शिवाय या मंत्राचा सतत जप करायचा आणि जेही घरामध्ये असलेले वास्तुदोष, नकारात्मकता, ज्याही अडचणी तुमच्या आयुष्यामध्ये येत असतात त्यासाठी त्या दूर व्हाव्यात यासाठी महादेवांकडे प्रार्थना करायची आहे. या दिवशी तुम्ही ज्याही इच्छा व्यक्त कराल त्या तुमच्या पूर्ण होतात, कारण महादेवांची जागृत ऊर्जा जी आहे ती संपूर्ण घरामध्ये सामावलेली असते. आपल्या घराची खिडक्या, दारं उघडी ठेवायची आहेत. संपूर्ण घरामध्ये फिरून झाल्यानंतर मग आपल्याला आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वार उघडं करायचं आहे आणि आपल्या घराच्या उंबरठ्यावरती हे मातीचं भांडं ठेवायचं आहे. बघा, हे मातीचं भांडं जोपर्यंत तो कापूर जळत आहे तोपर्यंत दार उघडंच ठेवायचं, मातीचं भांडं उंबरठ्यावरतीच ठेवायचं. ज्यावेळेस यामध्ये असलेला भीमसेनी कापूर पूर्णपणे जळून शांत होईल त्यावेळेस या मातीच्या भांड्यामधली रक्षा जी आहे ती संपूर्ण कुटुंबातील सदस्यांच्या कपाळी लावायची आहे. त्यानंतर या मातीच्या भांड्यामध्ये पाणी टाकायचं आणि ते पाणी जे आहे ते एखाद्या झाडाच्या खोडाला आपल्याला टाकून द्यायचं आहे. अतिशय प्रभावी उपाय आहे. यामुळे तुमच्या घरामध्ये असलेले वास्तुदोष, नकारात्मकता, तुमच्या आयुष्यामध्ये येणाऱ्या सर्व अडचणी नष्ट होतील आणि तुमच्या पतीची, घराची, मुलांची भरभरून अशी प्रगती होईल. यासोबतच जर घरामध्ये पती पत्नीमध्ये वाद होत असतील, बघा महाशिवरात्रीच्या दिवशी सांगितल्याप्रमाणे शिव पार्वतीचा विवाह झाला होता, त्यामुळे पती पत्नीच्या नात्यामध्ये गोडवा निर्माण व्हावा यासाठी आपल्याला एक उपाय करायचा आहे. तर हा जो उपाय करायचा आहे पती पत्नीने दोघांनी मिळून करायचा आहे. बघा, यासाठी मातीचं भांडं किंवा पंती घ्यायची आहे. त्यामध्ये सांगितल्याप्रमाणे खाली अक्षदा ठेवायच्या, त्यावरती दोन दोन भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या, दोन लवंगा ठेवायच्या आणि दोन वेलची ठेवायच्या आहेत. आणि या भीमसेनी कापराला प्रज्वलित करायचं आणि तुम्हाला जी महादेवांची आरती येत असेल ती आरती दोघांनी मिळून करायची आहे.
यामुळे तुमच्या दोघांच्या नात्यामध्ये गोडवा निर्माण होईल. जी ही कटुता असेल ती संपूर्णपणे नष्ट होईल, कारण आज महाशिवरात्री आहे. त्यामुळे हा उपाय जर तुमच्या दोघांमध्ये सतत वादविवाद होत असतील तर नक्कीच करून बघा. त्यानंतरचा एक प्रभावी उपाय, तुमच्या घरामध्ये जर नेहमी आर्थिक समस्या राहत असतील, पैशांची चणचण राहत असेल, घरामध्ये पैसा येतो पण तो फार काळ टिकत नाही, कोणत्या ना कोणत्या मार्गाने तो पैसा घराबाहेर निघून जातो, मग अनावश्यक खर्च तुमच्याकडून होत असतील किंवा घरामध्ये एखादी व्यक्ती सतत आजारी पडत असेल आणि तिच्या आजारपणामध्ये घरामध्ये आलेला सर्व पैसा निघून जात असेल तर त्या व्यक्तीचं आजारपण संपूर्णपणे नष्ट व्हावं, घरामध्ये आर्थिक स्थैर्य राहावं यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. यामुळे लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी मदत होईल. बघा, हा उपाय तुम्हाला रोज संध्याकाळी झोपण्यापूर्वी करायचा आहे. आपलं स्वयंपाकघर जे आहे ते स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि तिथे आपल्याला हा उपाय करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला एक मातीचं भांडं किंवा पंती घ्यायची आहे आणि त्या पंतीमध्ये दोन भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूर तुम्हाला घरामध्ये आणून ठेवायचा आहे. याचे अनेक फायदे तुमच्या घरामध्ये होतात. तर दोन भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. यावरती तुम्हाला दोन अख्ख्या लवंगा ठेवायच्या आहेत, फूल असलेल्या लवंगा ठेवायच्या. बघा, लवंगाच्या वासाने देवी लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते आणि रोज रात्री स्वयंपाकघरामध्ये हा उपाय केल्यामुळे तुमच्या घरामध्ये जर आर्थिक संकट असतील, आर्थिक स्थैर्य राहत नसेल, कर्जबाजारीपणा झालेला असेल तर तो संपूर्णपणे नष्ट होतो. एवढा हा प्रभावी उपाय आहे. आज महाशिवरात्री आहे. आजच्या शुभतिथीवरती सुरुवात करा आणि रोज रात्री तुम्हाला हा उपाय करायचा आहे. रोज रात्री केल्यामुळे तुमच्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य नांदायला लागेल, एवढा हा प्रभावी उपाय आहे. आणि सगळ्यात शेवटचा उपाय हा तुम्हाला आजच्या शुभतिथीवरती करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला दोन भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. जर तुम्हाला अनिद्रेचा त्रास असेल, शांत झोप लागत नसेल तर ह्या दोन भीमसेनी कापराच्या वड्या रोज झोपण्यापूर्वी तुम्हाला तुमच्या उशीखाली ठेवायच्या आहेत. सकाळी उठल्यानंतर ह्या भीमसेनी कापराच्या वड्या साईडला ठेवून द्यायच्या आहेत आणि पुन्हा झोपण्यापूर्वी उशीखाली ठेवून झोपायचं आहे. यामुळे तुम्हाला शांत झोप लागण्यासाठी मदत होईल. ज्यावेळेस ह्या भीमसेनी कापराच्या वड्या पूर्णपणे विरून जातील त्यावेळेस दोन नवीन भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आणि पुन्हा हा उपाय करायचा. तर चला, झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी अर्पण करते. इथेच व्हिडिओ एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. shreeswamisamarth.